कधी तुम्हाला असं वाटतं का, तुम्ही खूप काही देता पण बदल्यात काहीच मिळत नाही? तुमची उपस्थिती गृहीत धरली जाते, तुमचं बोलणं अर्ध्यावर तोडलं जातं आणि तुमची मेहनत कुणालाच दिसत नाही. तुम्ही मनापासून साथ देता, वेळ देता, समजून घेता, पण तरीही शेवटी प्रश्न तुमच्यावरच येतो, तू असं का करतोस? तू एवढं का अपेक्षा ठेवतोस? हळूहळू तुमचं मन दुखायला लागतं, आत्मविश्वास कमी होतो आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वतःची किंमतच कमी वाटायला लागते. पण आज एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या, जर कोणी तुमची कदर करत नसेल तर ते तुमच्या लायकीबद्दल नसतं, ते त्यांच्या दृष्टिकोनाबद्दल असतं. प्रत्येक माणूस तुमच्या आयुष्यात तुम्हाला समजून घेण्यासाठी आलेला नसतो. काही लोक फक्त वापरण्यासाठी येतात, तर काही लोक तुमची परीक्षा घ्यायला. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओरडायला, भांडायला किंवा कोणाला दोष द्यायला सांगणार नाही. इथे शिकणार आहोत शांतपणे बदल कसा करायचा, ज्यामुळे तुमचं मन शांत राहील आणि तुमचा आत्मसन्मान टिकून राहील. आज आपण पाहणार आहोत असे 5 बदल जे तुम्हाला शिकवतील कधी थांबायचं, कधी दूर जायचं आणि कधी स्वतःसाठी उभं राहायचं. हे बदल करताना तुम्हाला कोणालाही समजावून सांगायची गरज नाही, कोणाशी भांडायची गरज नाही, फक्त स्वतःकडे पाहायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित हे शब्द तुमच्या आयुष्यातील अशा टप्प्यावर येत असतील जिथे तुम्हाला स्वतःची किंमत पुन्हा आठवायची गरज आहे. जर तुम्ही स्वतःला कमी लेखणं थांबवायला तयार असाल, जर तुम्ही आदराशिवायच्या नात्यापासून स्वतःला वाचवायला तयार असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग आजपासून स्वतःची कदर वाढवण्याची सुरुवात करूया. बदल क्रमांक 1, सतत स्वतःला सिद्ध करणं थांबवा. आपण सगळेच कधी ना कधी ही चूक करतो. कोणी आपल्याला दुर्लक्षित केलं, आपली किंमत कमी केली की आपण लगेच स्वतःला सिद्ध करायला लागतो. आपण जास्त काम करतो, जास्त समजून घेतो, जास्त सहन करतो, फक्त एवढ्यासाठी की समोरच्याने एकदा तरी आपली कदर करावी. पण कटू सत्य असं आहे की ज्यांना तुमची किंमत कळायची नाही त्यांना तुम्ही कितीही सिद्ध केलं तरी ते कधीच समाधान मानणार नाहीत. तुम्ही जितकं जास्त एक्सप्लेन करता, जस्टिफाय करता, तितकं समोरचा माणूस तुम्हाला गृहीत धरतो, कारण त्याला वाटतं हा माणूस स्वतःहूनच झुकत राहणार. आत्मसन्मान असलेला माणूस स्वतःची किंमत पटवून देत बसत नाही. तो शांत राहतो, आपलं काम करतो आणि गरज असेल तेव्हाच बोलतो. शांतपणे एक बदल करा. प्रत्येक वेळी उत्तर देणं थांबवा, प्रत्येक गैरसमज स्पष्ट करणं थांबवा आणि लोकांना तुमचं वर्तन समजून घेऊ द्या. लक्षात ठेवा, ज्यांना तुमची उपस्थिती महत्त्वाची वाटते त्यांना स्पष्टीकरणाची गरज लागत नाही. स्वतःला सिद्ध करण्याऐवजी स्वतःवर विश्वास ठेवा. हा बदल केल्यावर तुम्हाला लगेच फरक जाणवणार नाही. कदाचित पण हळूहळू लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्की बदलेल. हा बदल म्हणजे कमकुवतपणा नाही, तो आत्मसन्मानाची पहिली पायरी आहे. बदल क्रमांक 2, सीमारेषा ठरवा. अनेक वेळा आपली कदर होत नाही, कारण आपण स्वतःसाठी कोणतीही मर्यादा ठेवत नाही. प्रत्येक वेळी उपलब्ध राहणं, प्रत्येक मागणीला हो म्हणणं, स्वतःची गरज, वेळ आणि भावना बाजूला ठेवणं, यामुळे लोकांना वाटायला लागतं की आपण नेहमीच मिळणार आहोत. लक्षात ठेवा, जिथे सीमा नसतात तिथे आदरही नसतो. सीमारेषा म्हणजे उद्धटपणा नाही, ती स्वार्थ नाही, ती कोणाला दुखावण्याची कृती नाही. सीमारेषा म्हणजे स्वतःच्या आयुष्याला एक स्पष्ट दिशा देणं. शांतपणे शिका कधी नाही म्हणायचं, कधी थांबायचं आणि कधी स्वतःसाठी उभं राहायचं. जेव्हा तुम्ही तुमच्या वेळेला किंमत देता, तेव्हा इतर लोकही ती द्यायला शिकतात. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करता, तेव्हा समोरच्यालाही तो करावा लागतो. कदाचित सुरुवातीला काही लोक नाराज होतील, काही लोक म्हणतील, तू बदललास, तू आता पूर्वीसारखा नाहीस. पण लक्षात ठेवा, तुम्ही वाईट झालात म्हणून नाही, तर तुम्ही मजबूत झालात म्हणून लोकांना ते खटकतं. सीमारेषा ठरवल्याने काही लोक दूर जातील, पण जे खरंच तुमची कदर करतात ते अजून जवळ येतील. आणि हा बदल केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदाच जाणवेल आत्मसन्मान म्हणजे काय. बदल क्रमांक 3, जिथे आदर नाही तिथे ऊर्जा देणं कमी करा. तुमची ऊर्जा खूप मौल्यवान आहे, ती प्रत्येकालाच देण्यासाठी नसते. आपण अनेकदा हे लक्षात घेत नाही की आपली सर्वात मोठी संपत्ती म्हणजे आपला वेळ, आपली भावना आणि आपली मानसिक शांतता. जिथे तुमचं बोलणं दुर्लक्षित केलं जातं, जिथे तुमच्या भावना हलक्यात घेतल्या जातात आणि जिथे तुमची उपस्थिती गृहीत धरली जाते, तिथे सतत स्वतःला खर्च करत राहणं हा स्वतःवरचा अन्याय असतो. शांतपणे एक बदल करा. भांडण नको, टोमणे नको, स्पष्टीकरण नको, फक्त थोडं मागे व्हा. सतत मेसेज करणं कमी करा, पहिल्यांदा कॉल करणं थांबवा, नेहमी पुढाकार घेणं थोडं कमी करा. हे दुर्लक्ष नाही, हे सूड नाही, हे फक्त स्वतःची काळजी घेणं आहे. कधी कधी लोकांना तुमची किंमत सांगून कळत नाही, ती तुमच्या अनुपस्थितीतच कळते. लक्षात ठेवा, जिथे आदर नसेल तिथे तुमची उपस्थितीही महत्त्वाची नसते. ऊर्जा वाचवा त्या लोकांसाठी जे तुमचं मन समजून घेतात, तुमचं अस्तित्व मान्य करतात आणि तुम्ही नसाल तर ज्यांना फरक पडतो. हा बदल केल्यानंतर तुम्हाला जाणवेल, तुमचं मन हलकं झालंय, तुम्ही शांत झाला आहात आणि स्वतःशी जास्त प्रामाणिक झाला आहात. बदल क्रमांक 4, स्वतःची किंमत स्वतः वाढवा. आपण अनेकदा हे विसरतो की लोक आपल्याशी कसे वागतात हे पूर्णपणे आपल्या हातात नसतं, पण आपण स्वतःला कसे वागवतो हे मात्र पूर्णपणे आपल्या हातात असतं. जर तुम्ही स्वतःला कमी लेखत असाल, स्वतःवर शंका घेत असाल आणि सतत इतरांच्या मान्यतेची वाट पाहत असाल, तर लोकही तुम्हाला तसंच वागवतात. स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे दुसऱ्यांना कमी लेखणं नाही, ते म्हणजे स्वतःवर काम करणं. शांतपणे स्वतःकडे लक्ष द्या.
तुमचं कौशल्य वाढवा, तुमचं ज्ञान वाढवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढवा. जेव्हा तुम्ही आतून मजबूत होता तेव्हा बाहेरच्यांच्या शब्दांचा तुमच्यावर फारसा परिणाम होत नाही. लक्षात ठेवा, ज्याला स्वतःची किंमत माहीत आहे तो माणूस कधीही दुर्लक्षित राहत नाही. तुमचं आयुष्य इतकं भरलेलं ठेवा की इतरांच्या दुर्लक्षाला तुमच्या मनात जागाच उरणार नाही. हा बदल केल्यानंतर लोक बदलले नाहीत तरी चालेल, कारण तुम्ही बदललेले असता आणि हाच बदल तुमचं आयुष्य हळूहळू पण नक्कीच उंचावर नेतो. बदल क्रमांक 5, काही लोकांना सोडून देणं शिका. हा बदल सगळ्यात कठीण आहे, पण सगळ्यात गरजेचा देखील आहे. कारण काही लोक तुमच्या आयुष्यात प्रेम, आधार किंवा आदर देण्यासाठी नसतात, ते फक्त तुमची सहनशक्ती तपासण्यासाठी असतात. तुम्ही कितीही समजून घेतलं, कितीही वेळ दिला, तरीही जर समोरचा माणूस तुमचं मन दुखावतच असेल, तुमची किंमत कमी करत असेल, तर थांबणं गरजेचं आहे. सोडून देणं म्हणजे द्वेष करणं नाही, सोडून देणं म्हणजे हार मानणं नाही, सोडून देणं म्हणजे स्वतःला वाचवणं. शांतपणे दूर व्हा, स्पष्टीकरण देऊ नका, आरोप करू नका, फक्त स्वतःच्या मनाला शांतता द्या. काही लोक तुमचं आयुष्य सुंदर करत नाहीत, ते फक्त ते जड करतात. लक्षात ठेवा, ज्याला तुमची किंमत आहे तो तुम्हाला गमावण्याचा धोका देणार नाही. सगळेच लोक तुमच्या आयुष्यात कायम राहण्यासाठी नसतात. काही लोक येतात, तुम्हाला एक धडा शिकवतात आणि निघून जातात. हा बदल केल्यानंतर कदाचित तुम्ही एकटे वाटाल, पण ते एकटेपण हळूहळू शांततेत बदलेल आणि त्या शांततेत तुम्हाला पुन्हा स्वतःचा आवाज ऐकू येईल. मित्रांनो, आज आपण जे 5 बदल पाहिले ते कोणावर राग काढण्यासाठी नाहीत, ते कोणाला चुकीचं ठरवण्यासाठी नाहीत, ते बदल आहेत स्वतःला वाचवण्यासाठी. जर कोणी तुमची कदर करत नसेल तर ओरडणं गरजेचं नाही, भांडण गरजेचं नाही, फक्त शांतपणे स्वतःकडे पाहणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तुमची किंमत कोण ठरवतो यापेक्षा तुम्ही स्वतःला किती महत्त्व देता हे जास्त महत्त्वाचं आहे. कदाचित आज हे शब्द तुमच्या मनात थोडी जखम उघडतील, पण त्या जखमाच तुम्हाला मजबूत बनवतील. आजपासून स्वतःला कमी लेखणं थांबवा आणि जिथे आदर नाही तिथे थांबणंही थांबवा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल, तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या व्यक्तीची आठवण करून देत असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्याला हे शब्द ऐकायची गरज आहे त्याच्यासोबत शेअर करा. अशाच अर्थपूर्ण, मनाला भिडणाऱ्या आणि आयुष्याला दिशा देणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये एकच शब्द लिहा, मी स्वतःची कदर करतो किंवा करते. हा शब्द तुमच्यासाठी एक वचन असू दे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःशी प्रामाणिक राहा आणि स्वतःची किंमत कधीही विसरू नका.